साहेब, धैर्यशील दादांचं नाव संध्याकाळी, तुम्हाला अडवत नाही, धैर्यशील दादांचं नाव संध्याकाळी पत्रिकेमध्ये आज रात्री झालं पाहिजे.
अडवत नाही. आलंच पाहिजे. आणि त्या नवीन पत्रिका छापा पाहिजे तर आम्ही वाटतो.
आम्ही पूर्ण रोहेकरांना वाटू छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत आहेत, पण याच्यामध्ये राजकारण करायचं काम तुम्ही प्रशासक म्हणून करायचं नाही, करू नाही.
कारण
आज रात्री रात्री आम्हाला पत्रिकेमध्ये नाव पाहिजे आणि आम्ही पत्रिका अख्ख्या रोहामध्ये आम्ही वाटू.
कारण ह्याच्यात कुठलंही राजकारण, ही जबाबदारी आम्ही घेतो, तुम्ही नाव टाकून आमच्याकडे द्या.
तुमचा पूर्ण तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आम्ही.
कारण की तुम्ही नाही हे डायरेक्ट बोलताय, तुम्ही काहीतरी शांत भूमिका घेऊ शकत होता.
तुम्ही काय बोलले तुम्ही काय बोलले की मी बघतो बघतो ना, तुम्ही
तुम्ही नाही आता नाही
अहो
प्रशासक आहात.
नाही करताय.
साहेब, ते खासदार आहेत, मग ते काय आमदार नाहीत मर्यादितसाठी.
मग आज रात्री त्यांची जर नाही आली ना तर यापुढचं तुम्हाला आम्ही बरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये कसा घ्यायचा तो घेऊ.
ते करा ना तुम्ही काहीतरी, हे करून घ्या तेवढं आजची आज रात्री.
जाहीर शब्दात निषेध करतो, निषेध निषेध असो, प्रशासकाचा निषेध असो, प्रशासकाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वात मोठ्या उंचीच्या पुतळ्याचं अनावरण सोहळा आहे. या सोहळ्याला छत्रपती उदयनराजे तसंच छत्रपती संभाजीराजे हे छत्रपतींचे वंशज म्हणून उपस्थित असणार आहेत. पालकमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित असणार आहेत. पण नगरपालिकेनं छापलेल्या पत्रिकेमध्ये रायगडचे राज्यसभेचे खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या नावाचा विसर पडलेला दिसतोय. त्यामुळे रोहा तालुका भाजप युवा मोर्चाकडून मुख्याधिकाऱ्यांचा निषेध केला जातोय आणि त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू असा थेट इशारा भाजप युवा मोर्चाचे रोशन चाफेकर यांनी दिलाय. त्यामुळे रोह्यामध्ये भाजप आक्रमक झालेली दिसतीये.
तुम्ही काय बोलले की मी बघतो बघतो ना, तुम्ही प्रशासक आहात.
अहो साहेब, ते खासदार आहेत, मग ते काय आमदार नाहीत मर्यादितसाठी.
हा, मग आज रात्री त्यांची जर नाही आली ना तर यापुढचं तुम्हाला आम्ही बरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये कसा घ्यायचा तो घेऊ.
ते करा ना तुम्ही काहीतरी, हे करून घ्या तेवढं आजची आज रात्री.
जाहीर शब्दात निषेध करतो, निषेध निषेध असो, निषेध असो, प्रशासकाचा निषेध असो,
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि या ऐतिहासिक रोहाच्या या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठं स्मारक होणार ही खरं तर आम्हा सर्व रोहेकर वासियांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मात्र हे करत असताना जे आता नव्याने रोहा नगरपालिकेचे जे प्रशासक एडके साहेब आले असतील ते कुठेतरी राजकारण करत आहेत का अशी कुजबूज सामान्य नागरिकांमध्ये सुरू झालेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ऐतिहासिक स्मारकाच्या अनावरण सोहळ्याला त्यांचे वंशजांना सुद्धा आमंत्रण आहे, त्याच पद्धतीने अन्य पालकमंत्री साहेबांना सुद्धा आमंत्रण आहेत, रा-, रायगडचे खासदार आहेत, पा-, त्याचप्रमाणे मंत्री महोदय, म-, महोदय, महोदय आहेत, त्याचप्रमाणे माजी आमदारसुद्धा आहेत. मात्र राज्यसभेवर ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते आदरणीय धैर्यशीलदादा पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खासदार झालेले आहेत. त्यांचं नाव कोणत्याही पत्रिकेमध्ये नाही, आ, त्यांना निमंत्रण दिले आहे का हा सुद्धा आम्हाला इथे प्रश्न आहे. मात्र कोणत्याही पत्रिकेमध्ये त्यांचं नाव नाही. हा दुजाभाव जो प्रशासकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे ते खरं तर खूप चुकीचं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता युवा मोर्चा त्याच पद्धतीने महिला मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या प्रशासकांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि खरं तर आत्ता आम्ही त्यांची भेट घ्यायला आलो होतो, मात्र त्यांना कळालं की असे असे कार्यकर्ते येत आहेत आणि ते एका कार्यक्रमात आता व्यस्त आहेत. कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही त्यांची भेट घेणारच आहोत, मात्र त्यांना काळे झेंडे सुद्धा आम्ही दाखवल्याशिवाय त्यांना शांत आम्ही बसणार नाही आहोत. आणि याचा माफीनामा त्यांनी खरं तर द्यायला पाहिजे की प्रशासक असून आपल्याला जिथे तुम्ही प्रशासक म्हणून काम करायला आलेले आहेत त्या विभागामध्ये कोण राज्यसभेवर खासदार आहेत यांची त्यांना माहिती नसेल तर हा त्यांचा खूप कमी अभ्यास आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.